हो हो हो, आले आले.
नमस्कार मित्रांनो, मी वैशाली कट्टामैत्रीचाआणिमी या आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. कट्टामैत्रीचाआणिमी आज ना आमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, एक बिग अचिव्हमेंट. ते तुम्हाला पुढे पुढे समजेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ फार आवडणार आहे. म्हणजे तुम्ही मैत्रीच्या विश्वामध्ये काहीतरी असतं, एक रक्ताच्या नातापलीकडे जर नातं म्हटलं ना तर ते मैत्रीचं असतं. आणि मैत्रीच्या नात्यामध्ये ही जी आमची मैत्री आहे ना ही तुम्हाला हळूहळू उलगडणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तर चला आमच्याबरोबर आम्ही काय सरप्राईज प्लॅन केले तेही सांगतो.
ही नाही, फुलाच्या टाकायच्या ना ह्याच्यात.
हा हा हा, गुलाबाच्या ना,
गुलाबाच्या.
मैत्री अशी करावी की दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली मात्र पाहिजे.
उमरे के इधर डाल, इधर पूरा पूरा डाल दे.
किधर इधर अंदर.
आयुष्य कोणतं गणित नाही, त्याला समजणं मुश्किल आहे. आयुष्य तर चालकासारखं आहे, तुम्ही जसं बनवाल तसं ते तयार होणार. मैत्रीचं नातंसुद्धा ह्याला अपवाद नाही बरं का. खरं म्हणाल ना तर येण्याची आणि तिला बघण्याची जी घाई चालली आहे ना ती प्रचंड आहे.
पूर्ण व्हायचंय ग. हो.
योगिताच्या स्वागताची तयारी चालू आहे, पण आमच्या इकडे धमाल masti सुद्धा तुम्ही बघू शकताय. नक्की व्हिडिओ नक्की enjoy करताय ना. अजूनही पुढे masti बाकी आहे, नक्की enjoy करा आमची मैत्रिणींची masti.
Welcome लिहायला पाहिजे ना.
कोण म्हणतं मैत्री बर्बाद करते, निभावणारे कट्टर असतील ना तर दुनिया पण सलाम करते. मानताय ना तुम्ही?
किती नशीबवान आहोत आम्ही की आमचे बेस्ट friend ते असे पागल आहेत. मित्रांनो, योगीचं आगमन झालेलं आहे.
सांगितलं आम्ही.
Welcome योगी.
ए
अरे दोघांना पण, दोघांना पण.
अचीव साथ दिलेला, अचीव केल्याबद्दल साथ दिला ना.
पंखा बंद करू का?
आमची योगी आहे ना mount everestला जाऊन आले. आता सरप्राईज ओपन करतो आम्ही. प्रीती या. तुझी साथ आहे म्हणून तर सगळं आहे.
त्यांनी पाठवलं म्हणून.
हा, तेच बोलते, त्यांचा पण मेन आहे ना.
हे घ्या सगळ्यांच्या हातात थोडी थोडी तांदूळ, दोघांचा अंगावर.
माझ्या पण द्या.
तू एवढं अंगावर टाकलं ना.
मैं उधर से इधर से डालती हूँ मैं ऐसे.
हात लावा, हात लावा. Welcome home.
तयार का बोललं पाहिजे.
आप
welcome welcome.
बघितलंच नाही काय. ए, मला इतकं बरं वाटतंय ना. Thank you यार, thank you, seriously thank you.
आई या तुम्ही पण.
आई आहे ना.
आई आई इकडे ये.
इकडे ये माझ्या शेजारी.
हो, फोटो
एबीसीचा अर्थ आहे एव्हरेस्ट बेस कॅम्प.
हे मला इतकं भरून आलंय ना, मला खरंच वाटलं नव्हतं.
हा.
व्हेज आहे, व्हेज येतो म्हणे. ईबीसीला जायचं जेव्हा ठरलं तेव्हा खरं मला वाटलं नव्हतं की इतकं म्हणजे कठीण असेल ईबीसीचं ट्रेक. असं वाटलं ठीक आहे, आपण नॉर्मल जसे सह्याद्रीच्या ट्रेकिंगला जातो तसं ट्रेकिंग असेल. पण जेव्हा तिथे पहिल्यांदा पोचलो तेव्हा त्या यांनी ट्रेनरनी सांगितलं की तुम्हाला गड चढायचं आहे आणि तुमचं ॲक्लमेटायझेशन झालं पाहिजे, कारण तिथे आपण दहा पावलं जरी चाललो तरी असं वाटतं आपल्याला श्वास लागलाय भयानक, म्हणजे तुम्हाला असं वाटतं आता आपण जाणार वर इतकं. सो सुरुवातीला खूप त्रास होतो जोपर्यंत तुम्हाला त्याची सवय होत नाही तोपर्यंत. तो पहिला अनुभव आम्हाला आधी काय ट्रेकिंग सारखं वाटलं मजा मजा, पण ती अजिबात मजा नव्हती. मग पहिल्या दिवशी आम्हाला त्यांनी लुकला एअरपोर्ट आहे तिथे, तिथे पहिल्यांदा कारण छोटंसं ते एअरपोर्ट खूप डेंजरस आहे, कारण तिथे अगदी छोटी जागा असते. आम्ही एअर लुकलाला पोहोचलो, मग तिथून आमचं सहा दिवस सतत तिकडे काय माहितीये का एक आम्ही मग त्यांचं अल म्हणजे त्यांचं फॉलो केलं त्या एक शेर्पा दिला होता त्यांनी आमच्याबरोबर, कारण त्याला ते सगळे हळू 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 म्हणजे असं दिसतं आपल्याला की आपण पाच मिनिटात जातोय आणि आपण जाऊ शकत नाही, मग कळतंय आपण चालतोय चालतोय चालतोय, पण आपण काही केलं की ते आपल्या स्पीडनी अजिबात पोचू शकत नाही. फक्त तेवढंच सांभाळायला लागतं की स्लो अँड स्टेडी. हे मात्र त्याने छान सांगितलं, तुमची स्पर्धा मोहनलाईशी आहे, तुम्ही जितकं हळू चालाल तितकं तुम्ही सक्सेसफुल व्हाल. आणि सुरुवातीला ना तीन चार स्टेप ज्या आहेत म्हणजे तिथे ना कसं असतं, दोन ॲक्च्युअल आम्ही पाच हजार एव्हरेस्ट बेस कॅम्प आहे, पाच हजार दोनशे काहीतरी स्क्वेअर फीट आपलं मीटर मीटर नुसतं मीटर पाच हजार दोनशे मीटर काहीतरी आहे.
किलोमीटर.
हां, तर तिथपर्यंत जायला कसं आधी दोन हजार जायचं, मग तिथे दो एक दिवस थांबायचो आम्ही, का तर तिकडच्या हवेचा तुम्हाला हे झालं पाहिजे, कारण खूप जणांचं काय झालं माहितीये का, डोकं दुखायचं प्रचंड, कारण ऑक्सिजनची कमी आणि ते ॲक्लिमटायझेशन, त्याला ॲक्लिमटायझेशन म्हणून म्हणतात. इतकं डोकं झालं आमच्याकडे, आमच्या पण ग्रुपमधले दोन जणांना इतक्या उलट्या झाल्या, इतका त्रास झाला. पण मग दोन दिवस तिथे राहिलं की मग तो त्रास थोडा कमी व्हायचा, पण डोकं बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना, म्हणजे माझं पण बऱ्याच वेळा डोकं असं जड होतं थोडंसं. मग दोन हजार, मग त्याच्यानंतर परत दोन एक हजार आपल्याला वर नेतात, मग परत एक हजार खाली आणतात. का? कारण तुम्हाला ते परत श्वास, हा श्वास मग एक हजार वर, म्हणजे आम्ही ते पालीचं असतात ना गणित, पाच दोन एक चढली आणि खाली चालली, आम्हाला म्हणतो कशाला आम्हाला खाली आणतो, आम्हाला परत तिकडेच वर जायचंय. पण ते तुम्हाला तेवढे कष्ट करायलाच लागतात, कारण नाहीतर तुमचं ते ॲक्लोमॅटायझेशन होत नाही. आणि मग असं करत तीन स्टेप, चार स्टेप होते आमचे, आणि चार स्टेप मग गोरक्षेप म्हणून लास्ट स्टेप आहे, त्याच्यानंतर ईबीसीला तुम्हाला जाय चढायला लागतं. ते चढणं मात्र प्रचंड कठीण असतं. ते म्हणजे आम्ही आम्हाला वाटलं होतं की आता आपण एवढे सवय झाली आपल्याला, चार पाच दिवस असं चाललं चालतंय, आता ईबीसीला पटकन जाऊ, तिथे तर अजूनच त्रास होतो, कारण तुम्ही जितकं वर जाल ना तितकं तुम्हाला त्रास होतो, ऑक्सिजन कमी.
पण एक असतं, तुमची परीक्षा लागते हा. म्हणजे आपण आम्ही असे चार पावलं चढायचो, आता जायचं नाही जायचं असं परत परत विचार करायचो, नाही नाही आता आलोय ना आता गेलं पाहिजे.
हा, मनात ठरवलं तर
हा, मग असं करत करत मात्र आम्ही गेलो. मजा येते, आपली स्वतःची कपॅसिटी कळते आपल्याला, आपण करू शकतो का नाही. आणि सगळा मनाचा खेळ आहे, सगळ्या.
ते तर
जर मनाने सोडलं ना तुमच्या की मी नाही करू शकत, मग तुम्ही नाही करू शकत.
मग गेलं.
मग तुम्ही किती काही करा, तुम्ही तुमचं शरीर काही हा ठरवलं तर करू शकतो.
ठरवलं तर
ते मात्र मी बघितलं. एक तर खूप तुम्हाला म्हणजे चिकाटी पाहिजे अंगात तुमच्या प्रचंड, आणि मनावर प्रचंड ताबा पाहिजे. खूप वेळा ना असं आम्हाला रडू यायचं की आता आता तो शेर्पा म्हणायचा ना, आता एवढंच राहिलं, एवढंच चढायचं. ते आपण कशी आई लहान मुलाला सांगते तसं आम्हाला सांगायचं, अब इतना ही ऊंचा जाने है वो. तिथे ना ते लोक पताका बिताका लावतात त्यांच्याकडे. एक या ती लोक रंग, त्यांची घरं इतकी सुंदर असतात ना, अशी निळ्या हिरव्या अशा पांढऱ्या रंग, मी आणलेत फोटो दाखवते, सुंदर असतात त्यांची घरं. आणि त्यांच्याकडे हिंदू जास्त आहेत, पण जसे जसे वर जाल ना तसे शेर्पा जमात खूप आहे तिकडे. आणि मग ती लोक बुद्ध आहेत शेर्पा. मग त्यांचा ना असं तो एक हा असतो, खांब असतो, आणि त्या खांबला त्यांचं ते असं ते देवाचं असं ते हे कपडा लावतात. आणि तो का तिथे ते लोक वर लावतात, तर तो कपडा सतत फडकला पाहिजे, तर ते म्हणजे पवित्र समजलं जातं. सो मग तो सांगायचा मला, हा वो झेंडा लगा है ना उधर तक जाना है. मग आम्ही आपले जायचो, तिकडे गेल्यावर परत अजून वरचा चढायचा. आम्ही त्याला शेवटी शेवटी म्हणायचो, सच्ची बोलो कितना दस मीटर जाना है, पचास मीटर जाना है. पण ते शेर्पा खूप चांगले असतात, ते आपल्याला खूप मदत करतात.
आणि जेवणाचं
जेवणाचे मात्र आमचे खूप हाल झाले तिथे ना. जेवणाला फक्त डाळ भात आणि बटाटा, याच्या व्यतिरिक्त काही मिळत नाही. आणि गंमत म्हणजे आपण कसं लसणीची तरी फोडणी देऊ डाळीला, कधी जिऱ्याची देऊ, तिकडे तसा काही प्रकार नसतो. एकच मसाला असतो, रोज तीच डाळ, रोज सगळं उकडं भात ती डाळ, भात आणि ती डाळ आणि ती बटाट्याची भाजी.
म्हणजे उकळवून
भाजी.
कधीतरी आम्हाला फ्लावर दिसायचा तिकडे कोणीतरी, कारण तिथे ती लोक फ्लावर बिवर काही काही छोटे छोटे लावतात. याक खूप महत्वाचा प्राणी आहे तिकडे.
आणि चहा वगैरे काय दिलेलं
हा हा चहा मिळायचा, पण तो चहा आपल्यासारखा नाही, तो इतनाही पानचट चहा, त्याच्यात दूध नाही, कारण त्यांच्याकडे दूध नाही.
तुपाचा?
दूध नसतं.
या आणि याकचं दूध खूप महाग असतं.
या या
याकचं, हो, याकचं दूध ना खूप महाग असतं, त्यामुळे तिथे दुधाची बोंब, दह्याची बोंब. आम्ही फक्त दालभात दालभात, आणि सगळ्यात मैदा असतो त्यांच्या ह्याच्यात, सगळ्यात मैदा. आणि अंड असतं मात्र, पण मी खात नव्हते त्यामुळे आमचे खूप हाल झाले. व्हेजवाल्यांचे तर खूप हाल होतात.
अरे अंडा व्हेज आहे, खायचं ना.
हा अंड व्हेज
अंडा व्हेज आहे. कोण सांगितलं अंडा व्हेज आहे?
तर ते मात्र हाल होतात खायचे, खूप हाल होतात. पण त्यामुळे जरा आपल्यात लोणचं नाही, काही नाही, पापड मात्र कधीतरी ते लोक द्यायचे.
व्हेजवाल्यांचे हाल होतात.
मग त्यांनी पापड दिले का मला एवढा आनंद व्हायचा. <laughs> काही काही अरे काही तिथे जातच नाही तुला.
तू लोणचं काय घेऊन होती गेली?
तू लोणची आण, काय खूप जणांनी काय काय आणलं होतं, सगळ्यांचं त्या बॅगेत असतं. थंडी एवढी
वर्धन उचलून कोण नेणार?
हा, चल बाय.
आणि थंडी एवढी प्रचंड असते तिकडे की आम्ही तर दहा दिवस आंघोळ पण कोणी करू शकत नाही तिकडे.
बरोबर आहे.
नाही, तिथे प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही आंघोळ केलीत ना गरम पाण्याने तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि ते वाढणं चांगलं नाही तिकडे त्या थंड हवेत.
बाहेरचं क्लायमेट.
त्यामुळे लिटरली आम्हाला असं, आम्ही जेव्हा खाली आलो ना परत, कधी एकदा आंघोळ करतोय ते झालं होतं आम्हाला. आम्ही आपल्या रोज त्या गार फडका घ्यायचो, त्याने आपले हात पुस, हे पुस, पाय पुस, तोंड पुस, बस. पण प्रचंड थंडी, भयानक थंडी होती तिथे. पण म्हणजे आयुष्यात घेण्यासारखा अनुभव या, नक्की घ्यावा. फक्त मनाची आणि तुमच्या शरीराची परीक्षा होते आणि कॉन्फिडन्स वाढतो मात्र.
झाली पाहिजे.
म्हणजे जेव्हा आम्ही खाली यायला लागलो ना, हा, आणि ना नंतर नंतर मग आता आम्हाला कळलं हा आम्हाला छळणारच आहे, हा सांगणार आहे की इथे दहाच किलोमीटर जाय, आपलं दहा मीटर जायचंय अजून.
हा, म्हणजे आता काही करू शकतो.
मग नंतर आमची इतकी मनाची तयारी झाली होती की मग आम्हाला काहीच वाटायचं नाही. आम्ही म्हणायचो चल किती. आम्ही शेवटचा दिवस आम्ही कंटिन्युअस चौदा तास चाललो, चौदा तास शेवटचा.
बापरे.
पण आम्हाला इतकी प्रॅक्टिस झाली होती, कारण काय झालं चौदा तास का चालायला लागलं, खरं ते दोन ह्याच्यात डिव्हाइड करू शकलो असतो, पण त्या लुकला एअरपोर्टला ना त्यां अशी बातमी आली की वेदर खराब होणार आहे दुसऱ्या दिवशी, आणि जर वेदर ॲक्च्युअल खराब झालं ना तर तिथे तुम्ही सगळे अडकून पडता आणि आपण काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे मग आम्हाला ते एका दिवसात कसंही करून त्या दोन दिवसाचं अंतर आम्ही एका दिवसात केलं. आम्ही चौदा तास सगळेजण कंटिन्युअस चालत होतो, बॅग आम्ही आणि चा फक्त खायला तासभर आम्ही थांबलो असू.
एज ग्रुप काय होता साधारण तुमच्या?
हा हा एज ग्रुप छान होता. दोन मुलं होती, ती अगदीच चौदा वर्षाची होती, मी फिफ्टी टू होते, बाकीच्या दोन बायका होत्या त्या तिशीच्या होत्या, आणि मात्र चार जेंट्स होते ते सिक्स्टी आणि सिक्स्टी फाय होते.
अरे बाबा,
हा, ते फोटो बघितले होते.
हा,
हा.
हा, पण ते जेंट्सचं कसं होतं माहितीये, ते ऑलरेडी त्यांनी खूप ट्रेक केलेले आहेत, त्यामुळे त्यांना हा त्यांना प्रॅक्टिस होती.
ओके, म्हणजे त्यांची पूर्ण तयारी होती.
प्रॅक्टिस फक्त आम्हालाच नव्हती सगळ्यांना. पण आणि ती लहान जी दोन मुलं होती चौदा पंधरा वर्षाची, ती पट ती तर आमच्या इतकी पटापट पटापट पुढे जायची की विचारता सोय नाही.
तिथे तुरतुरी.
मी आणि ते आम्ही दोन बायका आणि व्हायचं काय, म्हातारे ते लोक पुढे, कारण त्यांना प्रॅक्टिस होती, मध्ये मी, माझ्या मागे त्या दोघी दोघी बायका त्या मग अजून मजा झाली.
हा. तुम्ही मध्ये आहे.
आणि मग ती पोरं काय आधी मागे मग पुढे मग पुढे, त्यांची काय मजा असायची मुलांची, धमाल वर खाली वर खाली, मजा आली. पण एक आहे, तुम्हाला जरा कॉन्फिडन्स वाढतो की आपण काहीतरी करू शकतो. अनुभव घ्यावा, नक्की घ्यावा, आणि कोणी करू शकतं. फक्त काय थोडीशी प्रॅक्टिस पाहिजे आणि तुम्ही हळू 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 करायचं.
गुगल ते एक
हा, गोगल गाय. कारण तिथे हा सांगायचं म्हणजे तिथे जॅपनीज लोक, नंतर फॉरेनर तिथे इतके येतात. आम्हाला एक जॅपनीज बाई भेटल्या होत्या, ती आजी एटी फाय इयरची, तिने ईबीसी केलं. फक्त त्यांचं एवढंच होतं, त्यांनी एटी फाय त्यांनी तिने पोर्टर घेतला होता.
हा, म्हणजे
म्हणजे काय ते त्यांचं आहे, ही बॅग आहे ना, याला डफल बॅग म्हणतात, ही बॅग आम्हाला उचलायला लागायची.
अरे
हा, आणि काही जण पोर्टर घेतात, मग त्यांना ती ती बॅग ती लोक घेतात. पण त्या सांगायचं काय की आजी एटी फाय, त्यांची मुलगी काहीतरी सेव्हन्टी आणि बहीण काहीतरी सेव्हन्टी सिक्स, अशा त्या तिघी आल्या होत्या आणि त्या तिघींनी ईबीसी ट्रेक केला जॅपनीज. आम्ही बघतच राहिलो त्यांच्याकडे. एक काका होते, ते एटी एट होते ओल्ड, म्हणजे माझ्या मते ते बहुतेक नेदरलँडचे होते. अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी तो माणूस आमच्या बरोबरीने चढून ईबीसी ट्रेक केला त्यांनी. हो, आपल्याला वाटतं ना की
प्रेशर म्हणून मी नाही चालू झाला रिक्षा घ्या.
ते आम्हाला पाय
हो, नाही नाही, ते बघून आम्ही पण चाट. आम्ही ती पंच्याऐंशी वर्षाची ती आजी जॅपनीज बहिणीला घेऊन आली, मुलीला घेऊन आली.
ते लोक असे इंडिव्हिज्युअल आले होते का का ट्रेकिंग?
नाही, ते हा ते इंडिव्हिज्युअल येतात, पण त्यांचं कसं ते खूप माहिती काढतात ना, म्हणजे असे पोर्टर घेतात.
हा,
हा, शेर्पा लोक, हा शेर्पा लोक घेतात. त्याच्यामुळे कसं होतं, खूप जण शेर्पा लोक घेऊनच जातात, शेर्पाशिवाय नाही.
आणि तुमचा कोणता ग्रुप होता?
आमचा ना पीक प्रमोशन नावाचा ग्रुप होता.
ठीक.
हा, ते तिकडचेच होते लोक. मग त्यांनी एक आम्हाला पीक प्रमोशन त्यांचं म्हणतात, त्यांनी एक तो शेर्पा दिला होता. मग आम्ही सगळे त्यांच्याबरोबर जायचो. मग जे काही काही जणांना नाही नाही, मुंबईचा नाही, तिकडचा.
म्हणजे आपल्या इथला मुंबईचा ग्रुप होता? तिकडचा.
हा,
शिवाय काय नाही.
शेर्पाशिवाय शक्य नाही. आणि ते शे खरं सांगू का, इव्हन एव्हरेस्ट जे चढतात ना ते शेर्पाच पहिले चढतात. कारण हे जे एव्हरेस्ट चढणारी लोक असतात, आम्हालाही माहित नव्हतं. आमच्याबरोबर शेर्पा होता, तो म्हणाला ते खिळे ठोकायचं काम शेर्पा लोक करतात आणि मग ही जी एव्हरेस्ट चढणारी लोक असतात ना, ही नंतर चढतात. खरं ऍक्च्युअल शेर्पा हा, त्यांना ना काहीतरी म्हणतात व्हाईट गार्ड असं काहीतरी त्यांना नाव येते शेर्पा लोकांना.
म्हणजे ते ते पहिले ते लोकांचे.
तर महत्वाचं काय, ते शेर्पा लोकच खरं ही हिमालय चढ, आपला तो एव्हरेस्ट शिखर चढतात आणि मग बाजूनी हे सगळे येतात मागून. हे खरं कौतुक त्या शेर्पांचं.
खरं तर त्यांचा शेरपांच आहे.
येस.
त्या की काही न नसतं चढताना त्यांचं.
आणि ते स्वतः वर चढतात, एक खिळा ठोकतात, परत वर जातात, परत खिळा ठोकतात, दोरी बांधतात आणि मग हे जे आणि हा आणि मग हे बाकीचे आमच्यासारखे लोक पण मागून चढतात.
त्यांना रस्ता देत आहे. आणि ते पण बघतात ना कुठे बर्फाचा खड्डा आहे वगैरे. जसे बिचारे घर बनवतात ना इंजिनियर.
चला बाई, चला आता आराम करू.
खरं खरं कौतुक शेर्पा लोकांचं.
बरं योगी, आता मस्त फ्रेश हो आराम
आता मस्त फ्रेश जेव आणि
ए आता दोन मिनिटं थांबा गं.
कर.
आला आला त्याचं गिफ्ट घेऊन जा. हा हा, एक मला फक्त चष्मा लावू दे. अगं मी सगळ्यांना आणलं होतं, म्हटलं फक्त चष्मा लावू दे, तुम्हाला तर घेऊन परत दोनच मिनिटं थांबा.
अरे देवा.
सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे लोक आणले मी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, योगीनी योगीची मजा तर सांगितली आणि आता आमच्यासाठी गिफ्ट आणलंय, तेही घेऊन निघतोय आता.
चालेल.
ए कुठला रंग हवा बघा.
तो ते घाल.
लहान मुलांसारखं हा रंग
म्हणजे भांडू नका.
ते आता लहानच होतं, जेव्हा मोठं झालं तेव्हा लहान होतं.
हा, ए अजून हवाय?
हे मानसीचं झालं,
हा,
मला नाही मॅचिंग
मानसी.
काय काय काय
योगी, मला नाही मॅचिंग, हिला मॅचिंग कर.
घे.
नाही रे.
अगं इकडे ही पण आहे, ह्या पण आहेत बघ. याच्यातले ह्याच्यातलं कुठलं
नाही का?
आमचं असंच चाललं.
ये ये मस्करी करतोय.
हा ले दे, तुझे कौन सा कलर चाहिए ले, कोई भी ले.
योगी, चल.
हा, अगं त्यांना आणलं, त्यांना
त्यांना नंतर
आम्ही इथेच आहोत.
हा.
गुपचूपचे पैसे, गुपचूपचे पैसे, साडी घालते पैसे.
ते शेजारी आहेत ना, नंतर देतो.
आम्हाला त्यांनी कोकम सरबत सुद्धा दिलंय बघाशी.
आई ग, नाही, मी त्यांचं आणलंय, त्यांचं वेगळं आणलंय.
Thank you. मस्त.
मित्रांनो, आमच्या योगीचा प्रवास हा आम्ही तुम्हाला सांगितला, थोडाफार सांगितला योगीनी. योगीकडनं व्हिडिओ मिळाले तर तेही तुमच्याबरोबर मी शेअर करीन. पण हा व्हिडिओ मैत्रीचा पलीकडचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.
Thank you.